नाही, राज्याची आर्थिक घडी बसवायची कशी हा वरिष्ठ पातळीवरचा विषय आहे. पंधराशेचे एकवीसशे रुपये करू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे. परंतु त्याचा अनेक लोक वेगळ्या अर्थाने बाऊ करतात. काही योजना बंद होणार का, याला पैसे कमी मिळतात का? नाही, त्याला पैसे आम्ही परिपूर्ण देणार आहोत. जी कमिटमेंट आहे आमची ती कमिटमेंट आम्ही पूर्ण करणार आहोत. आता राज्याच्या आर्थिक याच्यावर जो भार आलेला आहे त्यासाठी पर्याय वेगवेगळे आहेत. भले कर्ज काढावं लागेल, परंतु आम्हाला त्या लाडक्या बहीण योजनेला बंद करता येणार नाही, ही तेवढी वस्तुस्थिती आहे.
एकवीसशे रुपये मिळणार का आगामी काळात?
आता सध्याला पंधराशे रुपये मिळतील एवढं नक्की. पैसे थोडा कमी तर आहेच ना, ही वस्तुस्थिती आहे, मान्य करावं लागेल ना. आर्थिक अडचण निश्चित आहे, परंतु ते दूर करण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री आणि त्यांचे सर्व सहकारी आम्ही करतोच आहोत.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं आहे की अजित पवार काय पैसे घरी घेऊन जात नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
मी ज्येष्ठ नेत्याला बोललेला नाहीये,
अजित पवार काय पैसे स्वतःच्या घरी घेऊन जात नाहीये.
मग ते काय कट करून जर कट नसेल तर मी माझ्या घरी घेऊन गेलो असतो का? पैसे काय मला माझ्या घरी घेऊन जायचेत का? मला खातं चालवताना थोडंसं लोकांना थोडं द्यावं लागतंय आणि याची जाणीव सर्वांना असली पाहिजे. मग तुम्ही तुमचे कार्य कार्यक्षमता सुद्धा दाखवायची, तुम्हाला परफॉर्मन्स पण द्यायचा आणि तुमचा पैसाही कमी व्हायचा. हा एकच दुपटी भूमिका राहील. काम करताना फ्रीडम असला पाहिजे आणि काम करताना जर चुकत असलं तर कान धरला सुद्धा पाहिजे. माझं चुकतंय का, कान धरा, अवश्य तुम्हाला ते अधिकार आहेत. परंतु काम करताना मग पाय छाटून पळ म्हणायचं ही सुद्धा पद्धत बरोबर नाही ना. म्हणून मी माझा आक्षेप त्याच्यावर नाहीये, कुणावर मंत्री म्हणून काय अजितदादावर माझा आक्षेप नाहीये. त्यांच्या खालचे जे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा हे समजलं पाहिजे की काम करताना फ्रीडम जो पाहिजे मंत्र्यांना तो त्या पद्धतीने द्या. काम करत नसेल तर त्याला मंत्री पदावरून काढून टाका, काही प्रॉब्लेम नाही. परंतु याचा अर्थ असा नाही का काही बोलायचंच नाही, असं नाही होत ना. माझी व्यथा मी मांडायचा प्रयत्न केला, याच्यात वाईट वाटण्यासारखं काहीच नाही.